नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूरमध्ये महिलांच्या आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या हॉटेल चालकावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने धडक कारवाई केली आहे. या कारवाईत दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून आरोपी अटक करण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी विविध पथकांना तैनात करून सूचना दिली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध वेश्या व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या बाबत माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान कळमकर यांना दसरा चौक ताराराणी पुतळा मार्गावरील व्हीनस चौकातील हॉटेल व्हीनस लॉजिंग येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव व अंमलदार यांच्या पथकाने हॉटेल व्हीनस लॉजिंग या ठिकाणी बोगस ग्राहक पाठवून छापा टाकला. यामध्ये हॉटेल चालक व वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या जयसिंग मधुकर खोत, वय वर्ष सव्वीस, राहणार कुंभारवाडी, तालुका शाहूवाडी यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांच्या ताब्यातून उत्तर प्रदेश व रायगड जिल्ह्यातील अशा दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली. या कारवाईत नऊ हजार रुपयांची रोख रक्कम, मोबाईल हँडसेट आणि निरोध पाकिटे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी अधिक चौकशी करत असताना आर्थिकदृष्ट्या महिला दुर्बल महिलांना फसवून ग्राहकांना पुरवत असून प्रत्येक ग्राहकाकडून तीन हजार रुपये घेत घेऊन त्यातील पंधराशे रुपये स्वतःकडे ठेवून उर्वरित रक्कम महिलांना देत असे. तसेच प्रत्येक व्यवसायासाठी हॉटेल चालक पाचशे रुपये भाडे घेत असल्याची संशयित आरोपींनी कबुली दिली. त्यानुसार शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात पोलीस निरीक्षक कर कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव, उपनिरीक्षक राजेंद्र घारके, हिंदुराव चरपाले तसेच पोलीस अंमलदार सायली कुलकर्णी, विलास किरोळकर, अश्विनी डुनुंग, उत्तम सडोलीकर, राकेश माने, तृप्ती सोरटे, प्रज्ञा पाटील व अमित मर्दाने यांच्या पथकाने केली.